वैजापूर तालुक्यातील वळण परिसरातील धक्कादायक घटना, बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकली ठार. तालुक्यातील वळण येथे शेतवस्तीवर घरासमोर खेळत असलेल्या मुलीवर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात चिमुकलीचा मृत्यू झाल्याची घटना शुक्रवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली. ऋतुजा सचिन कर्डक, वय वर्ष 3, राहणार तांदुळवाडी, तालुका गंगापूर असे घटनेतील मयत मुलीचे नाव आहे. या घटनेच्या घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार ऋतुजा ही आपल्या आईसोबत मामाच्या गावी वळण येथे आली होती. शुक्रवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घरासमोर खेळत असताना बिबट्याने अचानक मुलीवर हल्ला केला. या हल्ल्यात बिबट्याने मुलीला 100 फूट घेऊन गेल्यानंतर उपस्थित परिवारातील सदस्यांनी त्यांच्या मागे धाव घेतल्या. बिबट्या तिला कपाशीच्या शेतात सोडून पसार झाला. या घटनेत मुलीवर गंभीर जखमी झाल्याने नातेवाईकांनी तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र तिची प्रकृती चिंताजनक असल्याने तिला वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र सायंकाळी 8:45 वाजेच्या सुमारास वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मृत घोषित केले. मुलीच्या मृत्यूची बातमी समजताच मुलीच्या नातेवाईकांनी उपजिल्हा रुग्णालयात आपला हंबरडा फोडला. मुलीच्या नातेवाईकाचा आक्रोश बघून उपजिल्हा रुग्णालयातील उपस्थित कर्मचाऱ्यांचे डोळे पाणावले. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.